राम कृष्ण हरी जय जय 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 राम जय जय राम जय जय राम. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवूनिया तुळसीहार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. तुळसीहार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तिचारी साधी येल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासांची आखुना द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. चहुवेदी जाण साही शास्त्री कारण अठराही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव समा वाया तू दुर्गमान गाली मना. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ भरला घनदाट हरी दिसे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. त्रिगुण सार निर्गुण हे सार सारा सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण हरिविन मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार जेथोनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणी अनंत जन्मोनी पुण्य होय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. भावेविन भक्ती भक्तिविन मुक्ती बळेविन शक्ती बोलू नये. कैसे नि दैवत प्रसन्न त्वरित उगारा हे निवांत शिनसी वाया. सायास करिसी प्रपंच दिननिशी हरिसी न भजसी कोण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. योगयाग विधी येणे नव्हे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म. भावेविन देव न कळे निसंदेह गुरुविन अनुभव कैसा कळे. तपेविन दैवत दिदल्याविन प्राप्त गुजेविन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात साधूचे संगती तरुणोपाय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी.
साधुबोध झाला तो निरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभव. कापुराच्या वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसे. मोक्षरेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जने, हरिदिसे जनिवनी आत्मतत्वे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तांसी. नाही ज्यासी भक्ती तो पतित अभक्त, हरिसी न भजत दैवहत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसेने गोपाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वाघटी पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. संतांचे संगती मनोमार्गे गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एकतत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्यांचे. उपजोने करंटा नेणे अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसेनी होय. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, तया कैचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविन धावया न पवे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नामजपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयाशी क्षणमात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र हा अगाध, पळे भूत बाधा बेने तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
तीर्थव्रत नेम भावविन सिद्धी, वायाची उपाधी करिसी जन. भावबळे आकळे एरवी न कळे, करतळी आवळे तैसा हरी. पारियाचा रवा घेत भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिधले संपूर्ण माझे हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. समाधी हरीची समसुखे विना, न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशी राजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जवत्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य सत्यमित हरिपाठ जासी, कळीकाळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंतराशी तप, पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक नाम हरी द्वैत नाम दुरे, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमा वैरी हरी झाला. सर्वाघटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागिलिया जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाले साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, येणे दश दिशा आत्मराम. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्ये तंपिनल अमूप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञानगूढ गम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिधले माझ्या हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविन सौजन्य नेने काही. तया नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळई घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो येथेची मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्णी आवडी सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
जय विठोबा रखुमाई, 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 जय विठोबा रखुमाई. नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोडी गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविन नेम नाही दुजा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जपा. जपतप कर्म हरिविन धर्म, वाउगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जियेले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. काळवेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण, जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जिव्हाया नामाची, उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भुक्तिमुक्तिचारी घरी त्यांच्या. हरिविन जन्म तो नरकचेपे जाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. सात पाच तीन दशकांचा मेळा, एकतत्वी कळा दावी हरी. तैसे नव्हे नाम सर्व मार्गा वरिष्ठ, येथे काही कष्ट न लागते. अजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमी येला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जपतप कर्म क्रिया नेम धर्म, सर्वाघटी राम भाव शुद्ध. न सोडी रे भावो टाकी रे संदेहो, रामकृष्णी टाहो नित्य फोडी. जातवित गोत कुळशीळ मात, भजे का त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणी, वैकुंठ भुवनी घर केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीघ नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदांसी, ते जीवजंतुसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
एकतत्व नाम दृढधरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गद जपे आधी. नामापरते तत्व नाही रे अन्यथा, वायानिक पंथा जाशी जाणी. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्री हरी जपे सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी सर्व शास्त्रे निवडी, रिकामा अर्धघडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया झार हरिविन. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्णी संकल्प धरुनी राहे. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुणा हरी करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरे. नलगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. ठाईच बैसोन करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. याविन अनेक अस्तापे साधन, वाहतसे आन विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येथे. नलगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. अभंग हरिपाठ असती अठ्ठावीस, रचिले विश्वासे ज्ञानदेवे. रचिले विश्वासे ज्ञानदेवे, रचिले विश्वासे ज्ञानदेवे. नित्यपाठ करी इंद्रायणी तीरी, होय अधिकारी सर्वथा तो, होय अधिकारी सर्वथा तो, होय अधिकारी सर्वथा तो. असावे एकाग्र स्वस्थ चित्त मन, उल्हासे करुणी स्मरण जीवी, उल्हासे करुणी स्मरण जीवी, उल्हासे करुणी स्मरण जीवी. अंतकाळी तैसा संकटाचे वेळी, हरितया सांभाळी अंतर्बाह्य, हरितया सांभाळी अंतर्बाह्य, हरितया सांभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनांनी घेतली प्रचिती, आळशी मंदमती केवी तरे, आळशी मंदमती केवी तरी, आळशी मंदमती केवी तरे. श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ, श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ, तोषला तात्काळ ज्ञानदेव, तोषला तात्काळ ज्ञानदेव. नित्यपाठ करी इंद्रायणी तीरी, होय अधिकारी सर्वथा तो, होय अधिकारी सर्वथा तो, होय अधिकारी सर्वथा तो. कोणाचे हे घर हा देह कोणाचा, आत्माराम त्याचा तोची जाणे. मितू हा विचार विवेकी शोधावा, गोविंद माधवा याची देही. देही ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा, सहस्रदळी उगवला सूर्य जैसा. ज्ञानदेव म्हणे नयनाची ज्योती, या नावे रूपे ती तुम्ही जाणा. मितू हा विचार विवेक शोधावा, गोविंद माधवा याची देही. हरी म्हणता गती पातके नासती, कळीकाळ कापती हरी म्हणता. हरी म्हणता भुक्ती हरी म्हणता मुक्ती, चुके यातायाती हरी म्हणता. तपे अनुष्ठान न लागती साधने, तुटती बंधने हरी म्हणता. तुका म्हणे भावे जपा हरीचे नाम, मग काळ यम शरण तुम्हा. हरी म्हणता भुक्ती हरी म्हणता मुक्ती, चुके यातायाती हरी म्हणता. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सहदा. ज्ञानदेव म्हणे व्यासांची अखुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
ज्ञानदेव तुकाराम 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 ज्ञानदेव तुकाराम. सत्यगुरु राये कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही. सांपडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाना ठेविला कर. भोजना मागती तूप पावशेर, पडिला विसर स्वप्न माझे. काय कळे उप झाला अंतराय, म्हणून या काय त्वरा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य, सांगितली खून मालिकेची. बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी. माघ शुद्ध दशमी पाहुणे गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. सांपडविले वाटे जाता गंगा स्नान, मस्तकी तो जाना ठेविला कर. माझी ये मनीचा जाणून या भाव, तो करी उपाव गुरुराव. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जेणे नव्हे गुंफा कोठे काही. जाती पुढे एक उतरले पार, हा भवसागर साधू संत. जाण त्याने न त्या जाजेसी आवडी, उतार सांगडी तापे पेटे. तुका म्हणे मज दाविला तारू, कृपेचा सागरू पांडुरंग. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जेणे नव्हे गुंफा कोठे काही. घालून या भार राहिलो निश्चिंते, निरविले संती विठोबासे. लावून या हात कुरवाळीला माथा, सांगितली चिंतन करावी. कटिकर समचरण साजिरे, राहिला भीवरे तिरी उभा. खुंटले सायास अनिकया जीवा, धरिले केशवा पाय तुझे. तुझ वाटे आता ते करे अनंता, तुका म्हणे संता लाज माझे. लावून या हात कुरवाळीला माथा, सांगितले चिंता न करावी. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणची देव होय गुरु. पढिये देह भाव पुरवी वासना, अंती ते आपणा पाशी न्यावे. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवारावे. योगक्षेम त्यांचे जाणे जड भारी, वाट दावी करी धरोनिया. तुका म्हणे नाही विश्वास ज्या म्हणे, पहावे पुराणे विचारुनी. पढिये देह भाव पुरवी वासना, अंती ते आपणा पाशी न्यावे. आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्रा लाधली सहज स्थिती. तेची प्रेममुद्रा गोरक्षा दिधली, पूर्ण कृपा केली गहिनीनाथा. वैराग्य दापला सप्रेमे निवाला, ठेवा जो लाधला शांती सुख. निर्द्वंद्व निशंक विचारता मही, सुखानंद हृदयी स्थिरावला. विरक्तीचे पात्र अन्वयाचे सुख, येऊनी सम्यक अनन्यता. निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण, कुळ हे पावन कृष्ण नामे.
तेची प्रेममुद्रा गोरक्षा दिदली, पूर्ण कृपा केली गहिनीनाथा. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष ओळला गहिनी प्रती. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार चोजविले. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष ओळला गहिनी प्रती. अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता, चरणी जगन्नाथा चित्त ठेले. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन. एका जनार्दनी एकपणे उभा, चैतन्याची शोभा शोभत असे. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. सर्व सुकृताचे फळ मी लाहीन, क्षेम मी देईन पांडुरंगा. बाप रखुमादेवीवरू विठ्ठलाची भेटी, आपुले संसाठी करुणी ठेला. जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम तुकाराम तुकाराम. कृपाळू सज्जन तुम्ही संतजन, हेची कृपादान तुमचे मज. आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, की व माझी सांगा काकुळती. अनाथ अपराधी पतित आगळा, परिपाया वेगळा नका करू. तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी, मग मज हरी उपेक्षिना. आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, किव माझी सांगा काकुळती. जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोलिलेले कुरे वेडी वाकुडी उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. आ नाही विचारिला अधिकार मी आपुला, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पे किंकरा, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. पार्वती पते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय.